नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे म्हटलं की शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख आहे, पण ही ओळख आता दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे पुण्यामध्ये वाढती गुन्हेगारी, ड्रग्ज, अंमली पदार्थ आणि अ, गुटख्याच्या विळख्यात अडकलेलं पुणे शहर. पुण्यामध्ये सर्रासपणे बसस्थानकावरती, रेल्वे स्थानकावरती, शाळेच्या परिसरात प्रामुख्याने गुटखा विक्रीचं प्रमाण सध्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. जे विद्यार्थी दशेमधले जे विद्यार्थी आहेत अ, ते गुटख्याचं सेवन करत आहेत, धूम्रपान करत आहेत आणि अ, याचीच अ, पुढचे जे पावलं आहेत मग ते ड्रग्ज, गुन्हेगारी याच्यामध्ये अव्वल आता पुणे सध्या आलेलं आहे. आणि तुम्ही जसं पाहताय की फूड्स अँड ड्रग्ज डिपार्टमेंट नेमकं करतंय तरी काय, यावरती महापालिकेचं काय अ, नियोजन असणार आहे आणि नेमकं याच्यावरती आता काय कारवाई होणार आहे हे नक्कीच पाहणं महत्वाचं आहे. पण एकंदरीत या पुण्यामध्ये या वाढत्या गुन्हेगारीला नेमका कोणाचं पाठबळ आहे, याच्यामध्ये पोलिसांचा काय हस्तक्षेप आहे आणि यावरती आता पोलीस काय कठोर कारवाई करणार आहेत हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.